आपल्या हातातलं कला कौशल्य दाखवत ज्या काही वस्तू आपण तयार केलेल्या आहेत, त्या आपण प्रदर्शनी आणि विक्रीसाठी 5 दिवस या BULDHANA जिल्ह्यातल्या या जिजामाता प्रेक्षागारामध्ये आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. खरं म्हणजे आपण वस्तू तयार करण्यामध्ये निपुण आहात. अतिशय चांगल्या प्रकारच्या उत्कृष्ट वस्तू किंवा खाद्यपदार्थ, वेगवेगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी बचत गटातल्या आमच्या भगिनी तयार करतात. पण वस्तू तयार करणं म्हणजे काही सर्व काही असं नाही, त्याचं मार्केटिंग सुद्धा केलं गेलं पाहिजे. आज आम्ही पाहतो की आज आमची उंबरठ्याच्या आत असणारी आमची भगिनी, आमची माता डोक्यावरचा पदर आता कमरेला खोचून बँकेपर्यंत जायला, बँकिंगचे व्यवहार करायला, कुण्या अधिकाऱ्यापर्यंत जाऊन बोलायला आता ती तेवढी सक्षम तरी झालेली आहे. पूर्वी महिला घराच्या बाहेर पाय टाकत नव्हत्या, पण आज आमची माता भगिनी कुठला अधिकारी असो, कर्मचारी असो, त्यांच्याशी धीटपणानं बोलण्याची हिंमत केवळ या बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या महिलांमध्ये निर्माण झाली. पण केवळ बँकेपुरतं जाऊन जमणार नाही, तर तुम्ही ज्या काही वस्तू निर्माण करता त्याचं मार्केटिंग करण्यासाठी आता तुम्हाला मार्केटपर्यंत सुद्धा जाण्याची आवश्यकता आहे. नाहीतर वस्तू तयार करून ठेवल्या, घरामध्ये ठेवल्या आणि त्याची जर विक्री झाली नाही तर मग मात्र फायद्याच्या ऐवजी नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सर्व भगिनींना माझी विनंती आहे की आपण निर्मित केलेल्या वस्तू आपल्याला कशा विकता येतील याच्यासाठी आपण मार्केटपर्यंत नवीन नवीन संकल्पना त्याच्यामध्ये आणून त्या राबवण्याची आवश्यकता आहे. त्याची जर मोठ्या प्रमाणामध्ये विक्री झाली तर आपलं दुसरं पाऊल सुद्धा हे सक्षमीकरणाकडे गेल्याशिवाय राहणार नाही.